श्री swami samarth. Shri swami samarth. जीवनामध्ये प्रत्येक गोष्टीला एक अनन्यसाधारण महत्त्व असतं, पण जिथे swami samarth असतात, माझे स्वामी असतात, स्वामींची सेवा असते, तिथे सर्व गोष्टी सुखामध्ये आणि शांतीमध्ये होऊ लागतात. म्हणजे ज्या आपण प्रत्येक गोष्टीला बघा ध्यान म्हणून करू शकतो, म्हणजे प्रत्येक गोष्ट आपल्या जीवनामध्ये आपण प्रत्येक गोष्टीची सुरुवात स्वामींच्या नामाने केली तर प्रत्येक गोष्टीमध्ये आपल्याला यश मिळणार आहे. म्हणजेच या संसारामध्ये हे जीवन जगताना जर प्रत्येक गोष्ट संसारासाठी प्रत्येक गोष्ट आपल्याला लागत असते. बघा, घरातील सामान म्हणा की घरातील पूर्ण गोष्टींमध्ये जर स्वामींचे अस्तित्व असेल तर आपल्या संसारामध्ये सुख आल्याशिवाय राहणार नाही. पण काही लोकांना इथे अंधश्रद्धा वाटते. जेव्हा अंधश्रद्धा निर्माण होते ना, तेव्हा स्वामींचं अस्तित्व बघा, स्वामींवरचा विश्वास उडून जातो. म्हणजेच जर स्वामींवर आपला विश्वास असेल तर सर्व काही योग्य रीतीने घडेल. म्हणून अगोदर कधीही कितीही वाईट वेळ आला तरी स्वामींवरचा विश्वास उडून देऊ नका, कारण या विश्वामध्ये जर काही सत्य असेल ना तर ते swami samarth आहेत. या व्हिडिओमध्ये बघा सुख शांतीसाठी 50 उपाय तुम्हाला सांगणार आहेत, कारण हे स्वामींच्या बघा या स्वामींच्या नामाने सुरुवात होतात आणि स्वामींच्या नामाने हे करा. बघा, पहिली गोष्ट, घरातील किराणा भरताना शुक्रवारच्या दिवशी भरावा. कारण का? कारण शुक्रवार हा श्री लक्ष्मी मातेचा आवडता दिवस असल्यामुळं शुक्रवारी किराणा भरल्यावर घरी बरकत राहते. बघा, दुसरा, गुरुवारी केलेल्या उपवासाचे पुण्य सर्वात मोठे असतं, म्हणून गुरुवारी सर्वांनी उपवास करा. गुरुवारी एवढं ध्यानस्थ व्हा की आपल्या या बैखरीतून एकही शब्द वाईट बोलला जाऊ नये. तिसरी गोष्ट, संकष्ट चतुर्थीचे व्रत करा व पूजेची मांडणी करावी. चंद्रोदय झाल्याशिवाय उपवास सोडू नये. बघा, जीवनातील अडचणी दूर करण्यासाठी बघा swami vishwacha हे कमेंट बॉक्समध्ये लिहा आणि स्वामींच्या कृपेने तुमच्या समस्या लवकरात लवकर दूर होणार आहेत. बघा, श्रीसूक्त किंवा पुरुष सूक्त अभिषेकच पाणी घरातील व्यक्तींनी थोडे थोडे तीर्थ म्हणून प्यावे. बघा, पाचवा, महिन्यातील 2 एकादशी करणं शक्य नसेल तर वाराची एक शिवरात्राचा उपवास करावा. याने 24 एकादशींचे पुण्य प्राप्त होते.
पाचवा, पुरुषांनी सोमवार आणि शनिवार यापैकी एक दिवशी तरी उपवास करावा. सहावी गोष्ट, घरामध्ये सुख समृद्धी लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी घरातील स्त्रियांनी लक्ष्मीची उपासना आणि वैभव लक्ष्मी व्रत नक्की करावं. सातवी गोष्ट, दक्षिण किंवा वायव्य दिशा कचऱ्याला डबा ठेवण्यासाठी योग्य दिशा आहे. आठवी, महिन्यातून एक वेळेस पाण्यामध्ये कापूर टाकून पाणी उकळावे आणि या पाण्यानं घर दुकान पुसावं. यामुळं सर्व नकारात्मक ऊर्जा नष्ट होतील आणि पैसा येण्याचे मार्ग संपूर्ण मोकळे होतील. नववी गोष्ट, नवीन दागिना गुरुपुष्यामृत योग पौर्णिमा किंवा शुक्रवारच्या दिवशी खरेदी करावा. घरामध्ये बंद पडलेले घड्याळ असेल तर ते दुरुस्त करून घ्यावं. 11वी गोष्ट, टॉयलेट बाथरूममध्ये तुरटी मीठ कापूर ठेवावा. 12वी गोष्ट, जर तुमच्या घरी झाडांना नियमित पाणी जरूर घाला, ती सुकू देऊ नका, कारण घराच्या आजूबाजूला जी झाडं असतात जेव्हा डोळू लागतात तेव्हा आपल्या घरामध्ये एक नवचैतन्य वातावरण तयार होत असतं. घरामधील लादी पुसताना गोमूत्र हळद यांचा वापर करावा. मुख्य दरवाजाच्या डावीकडे नित्यनेमानं दिवा लावावा. घरामध्ये तुळस असावी, कारण तुळशीचं अस्तित्व असतं ना, बघा पूर्ण घरामध्ये परमेश्वराचा वास असल्यासारखा असतो. घरामध्ये सकाळी आणि संध्याकाळी धूप आणि अगरबत्ती दिवा लावावा. घरामध्ये शक्य झाल्यास दिवसा झोपू नये, कारण दिवसा झोपल्यानं घराचं बघा प्राणतत्व असतं ते झोपी जातं, म्हणून शक्यतो दिवसा झोपण्याचं टाळावं. पण काहींना जमत नसेल तर त्यांनी झोपलं तरी चालेल. पश्चिमेला पाय व पूर्वेकडे डोके करूनच झोपावं. किचन किंवा फ्लॅटमध्ये काळ्या रंगाचा काही नसावं, काळा रंग हा लावू नये. दिवा लावताना 2 वातींची एक वात करून लावावी, एक वात कधी लावू नये. घराबाहेर जाताना परमेश्वराचं स्वामींचं नाम घ्या, देवाचं दर्शन घ्या आणि हे घेऊन देवांना आपल्या सोबत चला अशी प्रार्थना करून बाहेर जा व आल्यावर पुन्हा दर्शन घ्या. पण आपण जाता वेळी दर्शन घेतो, पण येता वेळी कधीच दर्शन घेत नाही. का असं? कारण आपण बघा स्वामी भक्तीमध्ये नसतो, परमेश्वरामध्ये लीन नसतो. म्हणून या गोष्टीसुद्धा प्रत्येक भक्ताने लक्षात ठेवायला हव्यात.
नशिबाने स्वामी सेवक झालोच आहोत तर 108 स्वामी समर्थ सारामृताचे पारायण नक्की करावं, कारण यामुळं तुमचं नशीब तर फळाला लागेलच, पण तुमच्या जीवनामधील जे काही कामं अडथळे निर्माण झालेली आहेत ना, ती सुद्धा बघा त्यांचंसुद्धा सार्थकी होईल. बघा, श्री दत्त जयंतीला गुरुचरित्राचे पारायण नेहमी करावं. प्रत्येक भक्तानं दत्त जयंतीच्या दिवशी या गुरुचरित्राचं पारायण केलंच पाहिजे. बघा, लहान मुलांनी अभ्यासातील प्रगतीसाठी गणपती अथर्व शीर्ष वाचावं. सर्व ग्रह दोष निवारणासाठी आणि उत्तम सुरक्षा कवच मिळवण्यासाठी आपण हनुमान चालीसा वाचणं आवश्यक आहे. बघा, बेलाच्या झाडामध्ये देवी लक्ष्मीचा वास असल्याने यांची पूजा केल्यानं दारिद्र्य दूर होत असतं व सतत लक्ष्मीची प्राप्ती होते. स्वयंपाकघरात किंवा स्वयंपाकघरातील कोणत्याही भिंतीला आरसा अजिबात लावू नये. स्वयंपाकघरामध्ये आरसा लावणं शुभ मानलं जात नाही. बघा, वर्षभर आर्थिक परिस्थिती चांगली राहण्यासाठी व यश समृद्धीसाठी वर्षातून एकदा तिरुपती बालाजी, कोल्हापूर या दोन तीर्थक्षेत्रामध्ये जाऊन यावं. त्यामुळं आपल्याला लक्ष्मी नारायणाची कृपा होईल व त्यांचा आशीर्वादसुद्धा पाठीशी राहील. कळश कोल्हापूरच्या महालक्ष्मीचा असेल तर दर शुक्रवारी पाने आणि पाणी बदलावं. तुळजाभवानी माहूरची रेणुका देवी, सप्तशृंगी देवीची असेल तर दर मंगळवारी पाणी आणि पानं बदलावी. आज आपल्याकडे कितीही पैसा व सुखसोयी असल्या व मानसिक शांतता नसली तर जीवनात काहीच अर्थ उरत नाही. असं होत असल्यास श्री विष्णू किंवा श्री लक्ष्मी सहस्रनामाचा पाठ करावा. घरात शांतता तर नांदेलच, पण मनाची प्रसन्नसुद्धा वाटेल. आज अनेक लोक देवाची पूजा खूप उपासना करतात, जप करतात, पण दैनंदिन आयुष्यामध्ये लोकांची मनं दुखवतात, वाईट बोलतात. यामुळं केलेली उपासना निष्फळ ठरते व साधना वाया जाते. म्हणून आपले विचार आचार सदैव चांगलेच असले पाहिजेत. घरामध्ये कधीही चप्पल बूट उलटे ठेवू नयेत, यामुळं शनिदोष वाढतात. यासोबतच घरात नेहमी कटकट होते. सकाळी सकाळी घरामध्ये अस्वच्छता राहणार नाही याकडे विशेष लक्ष घ्यावे. घरामधील दारिद्र्याची देवी अलक्ष्मी दूर करायची असल्यास रोज सकाळी लवकर उठून घर स्वच्छ करावं.
जे लोक खूप मोठ्या आवाजामध्ये बोलतात, मोठमोठ्याने भांडतात, अशा लोकांचा राहू ग्रह खराब होतो. जे लोक नेहमी दुसऱ्यांबद्दल वाईट बोलतात त्यांचा केतू ग्रह खराब होतो आणि प्रगतीमध्ये अडचणी निर्माण होतात. जे लोक जेवणाच्या ताटामध्ये हात धुतात त्यांचे आर्थिक नुकसान होते. जे लोक चालताना त्यांच्या चप्पल किंवा बुटांचा खूप आवाज होतो त्यांचे ग्रह खराब होतात. पैसा त्यांच्याकडे टिकत नाही, लक्ष्मी निघून जाते. पुढे संध्याकाळच्या वेळेमध्ये झोपण्याआधी स्वयंपाकघरामध्ये खरकटं भांडी ठेवू नये. रात्री झोपताना काही जणांना केस मोकळे सोडून झोपायची सवय असते. हे केस मोकळे सोडून झोपणे अशुभ असतं. बंद गॅसवर शेगडीवर कोणताच रिकामा भांडं ठेवू नये. रात्री झोपताना आणि सकाळी उठल्यानंतर लगेच स्वतःचा चेहरा आरशात पाहू नका. घराच्या मुख्य दरवाजावर दोन्ही बाजूला स्वस्तिकचे चिन्ह काढावं. सकाळच्या वेळी घरामध्ये गणपती स्तोत्र, गायत्री मंत्र, महालक्ष्मी स्तोत्र यांचं पठण करावं. ते शक्य नसेल तर मोबाईलवरही स्तोत्र लावावीत. आपल्या घरामध्ये येणाऱ्या कोणत्याही व्यक्तीस कधीही नाराज करू नका, अपमानितसुद्धा करू नका, पाठवू नये. शक्य असल्यास अल्पोआहार देऊन त्यांना काही मदत अपेक्षित असल्यास आणि तुम्हाला शक्य असल्यास ती जरूर करावी. पण मदत शक्य नसेल तर योग्य शब्दामध्ये सांगून, विनंतीपूर्वक त्यांना सांगून त्यांचा निरोप घ्यावा. घर हे नेहमी धान्याने भरलेलं असावं. घरामध्ये लागणाऱ्या वस्तू, किराणा, धान्य हे किमान 7 दिवसाचं, 15 दिवसाचं किंवा 1 महिन्याचं भरून ठेवावं. आज आणायचं, आज बनवायचं आणि आज खायचं असं करू नये. घरातील काही व्यक्तींमध्ये समजा काही कारणाने वाद जरी असतील तरी घरात कोणालाही जाणून बुजून त्रास देणं, उपाशी ठेवणं असे प्रकार किमान स्वतःच्या बाजूने तरी टाळावेत. शांतपणे आपली जबाबदारी आपण पार पाडत राहावी. काही समस्या या येणारा काळ सोडवतो, त्यामुळे सतत वाद होणार नाहीत ही काळजी घ्यावी. हे जर पूर्ण उपाय तुम्ही काटेकोरपणे यांचं पालन केलं तर नक्कीच तुमच्या संसारामध्ये सुख आणि शांती निर्माण झाल्याशिवाय राहणार नाही. पण स्वामींचे बघा, स्वामी प्रत्येक गोष्टीमध्ये बघा तुमच्या सोबत आहेत. स्वामी या भक्ताला सांगत आहेत, बाळा तू काळजी करू नको, मी तुझ्या सोबतच आहे, तू घाबरू नकोस, मी तुझ्या सोबतच आहे. जेव्हा तू नामस्मरण करतोस, तुझ्या मुखामध्ये माझं नाव असतं ना, तेव्हा मी एक क्षणामध्ये तुझ्या सोबत येतो.
पण तुला माहीतसुद्धा होत नाही. म्हणूनच स्वामींचं आपल्या भक्तावर एवढं प्रेम आहे की भक्त कितीही चुकला तरीही स्वामी आपल्यासोबत निश्चितच असतात. म्हणून स्वामींवर असलेला हा विश्वास प्रत्येकाने तसाच ठेवावा, कारण स्वामी कधीही रंकाचा राजा करून टाकतील ना, हे या भक्ताला कळणार सुद्धा नाही. श्री swami samarth.